1100 रुपये.
11,500मध्ये 1 एकर.
1 एकर नाही का? त्याच्यामध्ये काय काय एस्टिमेट आहेत भेटणार यामध्ये?
सर याच्यामध्ये तुम्हाला 1.25 फूट, 1.5 फूट किंवा 2 फुटाची नळी, बरोबर. एका एकराला लागणारी 3000 मीटर नळी, 4 फुटाच्या सरीला तेवढी नळी पुरते.
4 फुटाचे.
त्याच्यासोबत हा पाईप येईल 200 फुटाचा, म्हणजे सबलाईनचं काम संपलं.
अच्छा, बरोबर.
पाईपाला छिद्र पाडायचं ड्रिल येईल, ग्रोमेट येईल, टेकअप येईल, जॉईनर येईल, एंडकॅप येईल, फ्लशवॉल येईल आणि लोखंडी फिल्टर येईल.
प्लस
आता आपलं वजन समजा 60 किलो 70 किलो असेल, 70 kg pressure आल्यावर पण कॉक निघत नाहीये, ग्रोमेट निघत नाहीये.
बरोबर. नाही, म्हणण्याचा अर्थ एकच आहे का बा ते सोयीस्कर आहे, स्वस्त भावात आहे, घ्यायला काही हरकत नाही.
बरोबर सर. हे बघा, ठिबक सिंचन करत असताना खूप साऱ्या शेतकऱ्यांना सर्वात मोठी अडचण यायची की जी सबलाईन आहे की ज्याला छिद्र पाडून ग्रोमेट लावून किंवा ठिबकच्या नळ्या जोडायच्या आहे, तो पाईप जर त्यांनी PVC घेतला तर मग त्याला नंतर खोड फिटिंग कशी करायची?
सबलाई
तो परमनंट होऊन जायचा ना, कारण त्याला तर सोल्युशन नाही चिपकवायचे तुम्ही.
फूड फिटिंग.
मग तो परत उघडीन कसा? मग त्याला पार स्क्रू वगैरे काही मारायचे, पण ते पण जुगाड होता.
बरोबर
आणि दुसरा जो पाईप आहे, समजा तुम्ही विदर्भातले, तर तुम्ही तो तुषार सिंचनाचा जो पाईप आहे क्लॅम्पवाला, तो तुम्ही सबलाईनला म्हणून वापरतात. पण सत्य परिस्थिती अशी आहे की त्या पाईपाचे रेट 3 पट असतात.
बरोबर आहे,
साधा PVC pipe समजा 200 225 रुपयाच्या आसपास येतोय, तर तो पाईप तुम्हाला 600-700 रुपयापर्यंत भेटतो. मग तुमचं ठिबकचं बजेट वाढून जात होतं.
बरोबर आहे.
ही एक अडचण होती. दुसरी अडचण की बाबा फ्लेक्झिबिलिटी पाहिजे होती लोकांना. तिसरी अडचण की खर्च कमी करायचा होता. तर हे तीनही गोष्टी या आमच्या फ्लेक्झिबल पाईपामुळे आज सुटलेल्या आहे. हा सेपरेट एक नवीन प्रकारचा पाईप आम्ही बनवलेला आहे, विशिष्ट प्रकारच्या मटेरियलचा आहे. काळ्या रंगात असल्यामुळे उन्हात 101% 7-8 वर्ष तुम्हाला त्रास नाही देणार आणि थोडा हार्ड आहे हा, म्हणजे एकदम फ्ली नाही आहे. तर याच्यामध्ये काय होतं आहे की तुमचं जे साधं ड्रिल असतं, तुम्ही ज्या ह्या स्प्रिंकलरच्या पाईपाला छिद्र पाडतात किंवा PVC पाईपाला छिद्र पाडतात, त्याच ड्रिलने ह्या पाईपाला छिद्र पडेल, तेच ग्रोमेट हिच्यात बसेल, तेच टेकअप हिच्यात बसेल किंवा तोच कॉक इथे बसवून दाखवलेला आहे.
क्षेत्र पाडतो असं.
म्हणजे बरेच आता हे फ्लेक्झिबल पाईप बाकी कंपन्यांनी पण आणले होते, पण त्याला ते विशिष्ट प्रकारचे ड्रिल लागायचे, त्याला विशिष्ट प्रकारचे ग्रोमेट लागायचे, मग ते शेतकऱ्यांना जमत नव्हते आणि अडचण व्हायची.
बरोबर
समजा प्रेशर वगैरे आलं फुटू शकते का मग हा?
सर मी दाखवतो तुम्हाला, ऑन कॅमेरा दाखवतो की आत्ता हे बघा, तुम्ही पण शेतकरी आहे, तुम्ही ठिबक केली याच्या आधी किंवा कोणाची बघितली आहे, ठिबकची नळी निघाल्यावर एवढ्या दूर शेतात पाणी जातं का?
तुम्हीच सांगा हो का नाही?
नाही जाते किंवा जात नाही, जाते किंवा जात बी नाही.
नाहीच जात, नाहीच जात सर. मी आजपर्यंत समजा 50, 70, 100 एकरची शेत पाहिली असेल, एकाही शेतामध्ये इतकं लांब पाणी जात नाही. आमची उलट अडचण अशी असते की ठिबक सिंचनासाठी 1 kg pressure लागतं आणि आम्हाला तिथे 1 kg पण भेटत नाही. आणि आता इथे 1 kg pressure आहे, बरोबर. आता ह्या पाईपाला आम्ही 2.5 kg पर्यंत टेस्टिंग केली आहे आणि 2.5 kg पण तोंड बंद असल्यावर,
त्या पाईपाला
हा, एंड कॅप लावल्यानंतर.
म्हणजे हा मोठा विषय आहे बरं, एंड कॅप बंद असल्यावर. कारण जोपर्यंत पाईपाची एंड कॅप, आता तुम्ही समजा याच्यावर ठिबक लावली तर याला नळ्या जोडल्या आहे, प्रत्येक ड्रिपरमधून पाणी पडतंय, तर बॅक प्रेशर अचानक नाही वाढणार. पण त्याला जर समजा तुम्ही काही नळ्या नाही जोडलेल्या आणि परत त्याचं शोधची एंड कॅप पण बंद करून दिली आहे, तर बॅक प्रेशर अचानक येतं. म्हणजे तोंड बंद केलेलं असल्यावर जर तो 2.5,
मग त्यावेळेस प्रेशर येऊन फुटू शकते मग.
मी तेच सांगतोय की अशा वेळेस तो 2.5 kg 3 kg pressure घेतोय, बरोबर.
अच्छा.
ठिबक सिंचनासाठी किती kg pressure पाहिजे? 1, <clears throat> म्हणजे जवळपास 1.5चा किंवा डबलचा फरक आहे. तर तुम्हाला ठिबक सिंचनासाठी काही अडचण येणार नाही. आणि तुम्ही म्हटले की आता 1 kg pressure आहे, 1.5 करून दाखवा, मी तुम्हाला 1.5 करून दाखवतो. 1.5 कर, 1.5 कर.
दाखवा, दीड करून.
आता किती kg pressure आहे तिथे जाऊन दाखव, तुम्ही चेक करा कॅमेरात. तर काहीच अडचण नाही येणार. आम्ही याची पूर्ण टेस्टिंग घेतली. मला नाही वाटत की, कारण मार्जिन मोठं आहे. म्हणजे आपण एखाद्या प्रवासाला जातो, 2 गाड्यांची कनेक्टिव्हिटी आहे, एक गाडी नंतर दुसरी गाडी 1 तासाने रेल्वे, तर 1 तासाचा गॅप आहे. तर बाबा एक पहिली गाडी लेट झाली तर आपल्याला दुसरी गाडी भेटणार नाही. पण जेव्हा ते अंतर 5 तासाचं आहे आणि जवळचा प्रवास आहे तर एवढा लेट नाही होत ना. हे बघा आता हे 1.5 kg झालं. पूर्ण व्हिडिओ शूट अशीपर्यंत आम्ही थांबू. काही सर आम्ही 2.5 kgला जर त्याला टेस्टिंग घेतली, 2.5 kg 3 kg, तर 1.5 kgसाठी मनात
एका नळाला प्रेशर काऊन कमी आहे मग?
त्या कॉकमध्ये अर्धा उघडलेला असेल तो, किंवा मग त्याची तशी काही त्याची 12 mm असेल तो. आता आम्ही कसं आहे की बाबा 2 छिद्र 12चे पाड, 2 छिद्र 16चे पाड, 2 छिद्र काही 20चे पण असतील. एखादं तिकडे बंद ग्रोमेट लावलेलं आहे की जे बंद झाल्यामुळे दाखवत नाहीये, म्हणजे चुकून जर एखादं छिद्र पडलं तर तुम्ही त्याला बंद पण करू शकतात, ती पण सोय आहे. कारण साधं ग्रोमेट साधं टेकअप आहे ना, म्हणजे एवढं प्रेशर शेतात भेटणं अशक्य आहे, अशक्य आहे.
म्हणजे आपली मोटर किती?
5 HPची मोटर आहे आणि त्याचं बघा अर्ध्यापेक्षा जास्त पाणी बायपास आहे, कारण आम्ही तिच्यावर रेंगण चालवतो ना, तर आम्ही हायर मोटर टाकून ठेवलेली आहे, कारण आम्हाला टेस्टिंग.
5 HPची आहे, बायपास आहे. बरं, याच्यावर किती कॅपॅसिटी किती याची? किती म्हणजे 300 फुटावर किती नळ्या चालणार याच्यामध्ये?
सर बघा हा सबलाईन आहे, बरोबर.
सबलाईन आहे.
आता जो PVC pipe आहे तसाच हा आहे, जसा तुमचा याला डोकं नाही ना की बाबा कमी का जास्त, जेवढं पाणी येईल, जेवढं PVC पाईपावर चालतं तेवढंच, जेवढं स्प्रिंकलर पाईपावर चालतं तेवढंच.
नाही,
फक्त लोकांना फ्लेक्झिबिलिटी आली, स्वस्त झाला. आमच्या 11,500 रुपयामध्ये आम्ही हे पाईप पण देतोय. आता आमचं जे 11,500 रुपयाचं 1 एकरचं पॅकेज आहे ठिबकचं, तिच्यात हे पाईप पण येतोय.
आणि बऱ्याच वेळा आमची अडचण काय होत होती, दूरदूरचे जे शेतकरी आहे, बाबा PVC pipe पाठव, PVC pipe पाठवायचा कसा, आता हा आरामात पाठवू आम्ही
हो, आता म्हणजे याला काही प्रॉब्लेम नाही घरी, म्हणजे छोटे टाके.
घडी घे. हा, आणि बिलकुल म्हणजे फिटिंग कशी, आम्ही फिटिंग पण पूर्ण देऊ.
हो. नाही, आम्ही नेण्याचं कॅन्सल करण्याचा उद्देश असा झाला का आम्ही फिटिंग करायचा विषय म्हणजे प्रत्येक ठिकाणी ते जॉईंट लावा लागेल बा. ते आमची ते म्हणजे जे पाईप आहे.
स्प्रिंकलरचे पाईप आहे. अहो सर, स्प्रिंकलरचा पाईप आहे तर स्प्रिंकलरच्या पाईपला तुम्ही PCN लावतात, PCN लावल्यानंतर बाहेरचे थ्रेड येतात,
हो.
बरोबर आहे.
बस त्याला तुम्ही हेक्सनेपर लावलं की हेक्सनेपरला पाईप लावायचा, संपला विषय.
नाही, यांचं म्हणणं कसं आहे, डायरेक्ट UCNला जोडलं, डायरेक्ट पाईप आणला, UCN जोडलं, काही बाकीचं मटेरियल
आमचं जे आहे ते आता असं आहे ना.
हो ना, ऐका ना सर, आता तुम्ही कसं आहे की थोडे मालदार पार्टी,
लागत नाही बाबा. नाही, तसं काही नाही, तसं तसं तसं
नाही, तसं नाही.
पण आमचे गरीब शेतकरी काय करतील? आज हा 600 रुपयाचा पाईप प्रत्येक शेतकरी नाही घेऊ शकत ना सर, प्रत्येकाची कॅपॅसिटी नाही आहे.
नाही, नाही, तसं काही नाही.
आणि कॅपॅसिटीपेक्षा सर बघा, मी खूप वेळा सांगतो की शेतीमध्ये जेवढ्या कमी पैशात काम होईल तेवढं चांगलं, कारण शेवटी जे उत्पन्न येतं त्याचा रेट आपल्या हातात नाही.
चांगलं आहे ना, बरोबर.
आज कपाशीला समजा 6000 भाव आहे सर, मी काय सांगितलं, 7-8 वर्ष तरी माझ्या अनुभवानुसार अडचण यायला नको.
याचं आयुष्य किती आहे, एज किती आहे याची?
ह्याच मटेरियलचा आम्ही रेन पाईपचा जो पाईप आहे तो बनवतोय, आज त्याला 4-4, 5-5 वर्ष झाले, एकही कंप्लेंट नाही. त्याच मटेरियलचं फक्त थिकनेस कमी केली आणि हा सबलाईन बनली. समजा कोणी शेतकऱ्याला ठिबक जोडायची नाहीये आणि बांधात अशा पद्धतीने कॉक लावायचे, तो पण याचा उपयोग करू शकतो.
सध्या तर सुरू आहे ना तुमचं?
हा,
तुझं तसं सुरू आहे ना?
हो.
प्रत्येक बांधावर म्हणजे प्रत्येक बार धरण्यापेक्षा बाबा प्रत्येक सरीमध्ये एक एक कॉक लावून द्या आणि कॉक उघडला की सरी भरते 2 तास 3 तास. सर कधी पण टेस्टिंग घेतो तर आम्ही मॅक्झिममवर घेतो, म्हणजे शेतकरी कसं आहे की मॅक्झिममवर जात नाही ना.
बरोबर आहे,
तर अजून काही शंका तुमची? म्हणजे हा पाईप असा आहे की 2 इंचीला पण बसेल आणि 2.5 इंचीला पण बसेल, दोघींना बसेल. ज्या शेतकऱ्यांना समजा 2.5 इंची सबलाईन पाहिजे त्यांच्यासाठी पण आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मी परत सांगतो की जे साधारण फिटिंग त्याला लागते ना, म्हणजे उद्या समजा आमच्याशी संपर्क नाही होते तरी त्याला, किंवा समजा त्याला 10 ग्रोमेट कमी पडले तर आमच्यावर डिपेंडन्सी नाही.
बरोबर.
तुझ्या गावात जा, तुझ्या गावात जे ग्रोमेट भेटतंय तेच ग्रोमेट त्याला बसून जाईल. आमच्या म्हणजे असं जरुरी नाही की आम्हीच देऊ. अजून
नाही नाही, म्हणजे आमचा उद्योग बघा 200, आता हे 20 फुटाचा पाईप आहे का नाही?
हा आता एक आता सॅम्पल लावला सर आम्ही, पण हा 200 फूट लांबीचा आहे तो.
बरोबर. हां, 200 फूट ना 300 फूटच्या अंतरावर किती नळ्या चालणार?
हां सर, हे बघा, एक एक एकराचे सव्वा सव्वा एकराचे तुकडे पाडायचे असतात.
हां.
तुम्ही जे कॉक लावतात ना ते सव्वा सव्वा एकराचे लावायचे.
सव्वा सव्वा एकराचे.
सव्वा सव्वा एकर, एक एक एकर, त्याच्यावर मोठे प्लॉट पाडायचे नाही. का? कारण ह्या पाईपाचा संबंध नाही, पण आपण ठिबक जी वापरतोय ती 4 वर्ष वापरणारे, 5 वर्ष वापरणारे, 10 वर्ष वापरणारे, कोणतं वर्ष कसं येईन किंवा आपली मोटर कमी पाणी घेईन, बरोबर? तर छोटे छोटे प्लॉट आहे, पाणी कमी झालं तर तुम्हाला मॅनेज करता येतं, पण तुम्ही मोठमोठे प्लॉट पाडून ठेवले तर मॅनेज कसं कराल?
बरोबर. मॅच करता येईल.
आणि छोटे छोटे प्लॉट असले प्रेशर आपल्याला मेंटेन करता येतं की बाबा ठिबक सिंचनला आम्ही जीव तोडून सांगतो की 1 kg pressure आलं पाहिजे. समजा तुम्ही 4 एकर उघडलं नाही येते, बाबा 1 एकर बंद कर, 3 एकरला येतंय का? येतंय, म्हणजे 3 एकरला पुरणारं पाणी आपल्याकडे आहे. समजा 3 एकरला नाही पुरत आहे, अजून एक कॉक बंद कर, 2 एकर, 2 एकरला पुरतंय म्हणजे 2 एकरला आधी सिंचन करा, मग पुढच्या 2 एकरला करा.
तोच म्हणत मी एक बा आपलं 200 फूटची लाईन आहे का नाही, 200 फुटावर आपण समजा 5-5 याच्यावर नळ्या टाकल्या, 5 फुटावर नळी टाकली.
तुम्ही एक एक सव्वा सव्वा एकराचे कोणता बी पाईप वापरा, कोणती बी मोटर असो, एक एक सव्वा सव्वा एकराचे तुकडे पाडा, तुम्ही सर्वात जास्त सुखी राहसाल. शाश्वत सत्य आहे.
लमानमध्ये काही त्याचं काही अडचण नाही, लमानमध्ये
लामान आम्ही 200 फूट चांगली आहे, बरोबर?
आमची 5-8ची मोठी 5-8ची.
ठीक आहे, 200 220 आहे. सर ऐका ना, तुमची मोटर जरी मोठी आहे तरी अडचण काय होते की तुमच्या पाईपाचा जो डायमीटर आहे तो तर तेवढाच आहे, त्यात प्रेशरमुळे पाणी वाढतं पण एक लिमिटपर्यंतच वाढतं ना, त्याच्या पुढे नाही जाऊ शकत ना.
हा, पुढे नाही जायचं.
तर म्हणजे असं नाही की एखाद्या शेतकऱ्याची 20 HPची मोटर आहे तर त्याने 4-4 एकराचे तुकडे पाडावे असं नाही. 3 HP करता पण एक एक एकरचे सव्वा सव्वा एकरचेच तुकडे, 20 HP करता पण एक एक तुम्ही मॅनेज करा. एका वेळेस 20 HPची मोटर आहे तर एका वेळेस जास्ती कॉक उघडतील, बरोबर?
1 एकर.
पण कंट्रोल तसंच करावं लागेल.
एक एक एकरचा
एक एक एकर सव्वा सव्वा एकर, बस, त्याच्यावर नाही जायचं. अजून काही प्रश्न?
काही प्रश्न नाही काय
म्हणजे आम्हाला असं वाटतंय की शेतकऱ्यांसाठी हे फार सुलभ होणार आहे
नाही आहे. सोयीस्कर सोयीस्कर आणि म्हणजे स्वस्त भावात चांगला आहे ते.
आणि क्वालिटीत अडचण नाहीये कुठेच. म्हणजे स्वस्त असल्यामुळे कुठेतरी काहीतरी कॉम्प्रोमाइज झालंय अशातला भाग नाही. तुम्ही चेक करा, या अहो उड्या मारून बघा तिच्यावर, अशी टेस्टिंग नाही होत, अशी टेस्टिंग होते.
ट्रॅक्टर.
काहीच नाही, काहीच नाही होणार. आम्ही सर्व टेस्टिंग घेतो सर, त्याचं प्रेशर देऊन बघतो, त्याच्यावरनं गाड्या नेऊन बघतो, त्याला चुडगडून बघतो, वर खाली करून बघतो. म्हणजे आणि विशेष बघा, जे प्रेशर येतंय ना, आता आपलं वजन समजा 60 किलो 70 किलो असेल, 70 kg pressure आल्यावर पण कॉक निघत नाहीये, ग्रोमेट निघत नाहीये.
बरोबर.
हे महत्वाचं आहे आमच्यासाठी. हे तुमच्या लक्षात आलं नसेल, पण पूर्ण वजन दिल्यावर पण तिथून लिकेज पण नाही होते, वाढत पण नाहीये, काहीच नाहीये. बघा हे बघा,
चांगला सोयीस्कर आहे म्हणा थोडंफार.
काहीच अडचण नाही, एकदम म्हणजे
प्रॉब्लेम फक्त तोच आहे, जॉईंट करायचा ते वगैरे थोडंसं.
काहीच नाही. हे बघा, हेक्सनेपर लावायचं आहे, क्लॅम्पने टाईट करायचं आहे. हेक्सनेपर लावलं म्हणजे त्याला बाहेरचे स्टँडर्ड थ्रेड आले, मग त्याला तुम्ही PVC fitting लावा, त्याला तुम्ही स्प्रिंकलरची फिटिंग लावा किंवा GI fitting लावा, काही लावा. म्हणजे उद्देश काय असतो, स्टँडर्ड फिटिंगपर्यंत नेलं म्हणजे टेन्शन नाही. मग त्यांच्या गावात पण त्यांना भेटून जातं शेतकऱ्यांना.
बरोबर आहे.
सर, या पाईपाबद्दल शेतकऱ्यांना काही सांगू तुमच्या भाषेत? या ना, पाऊस चालू होतोय, पाऊस आला तर आपला नाईलाज होईल.
बोला सरपंच साहेब बोला. नाही नाही, चांगली गोष्ट.
जे म्हणजे तुमचा जो अनुभव आहे तो सांगा शेतकऱ्यांसाठी.
नाही, म्हणण्याचा अर्थ एकच आहे का बाबा ते सोयीस्कर आहे, स्वस्त भावात आहे, घ्यायला काही हरकत नाही.
बरोबर सर, आपलं नाव आणि शेतकरी सर कसं आहे, एखादा आविष्कार केला आणि तो जर कोणाच्या बजेटमध्येच नाही.
शेतकऱ्याला परवडेल.
आता ऑटोमायझेशन भारतात आहे, पण ते 10-10 लाखाचं ऑटोमायझेशन कसं करू?
बरोबर.
आता आम्ही पुढच्या महिन्याभरात एक ऑटोमायझेशन आणतोय, 4 एकराचं ऑटोमायझेशन जास्तीत जास्त 70-80 हजारात. म्हणजे बजेटमध्ये आलं तरच लोक वापरतील ना. मोबाईल कधी वापरायला लागले जेव्हा बजेटमध्ये आलं. इंटरनेट कधी वापरायला लागले लोक जेव्हा बजेटमध्ये आलं. ते जर खूप महाग आहे तर कसं वापरेल? आणि सर, आपलं नाव आणि आपण कुठून आले?
आम्ही वणी.
वणी मालेगाव,
वणी मारेगाव, जिल्हा यवतमाळ.
जिल्हा यवतमाळ. आपलं नाव काय आणि आपलं सर?
अस्लम खान.
विश्वजित गारगोटे,
विश्वजित गारगाटे.
बरोबर.
राहणार कुलगाव, जिल्हा यवतमाळ.
सर, आज तुम्ही किती एकरची ठिबक घेतली?
अजून घ्यायची आहे.
हा, तर किती एकरची घेणार आहे?
अरे घ्यायची ते शेतीची म्हणून एकरची घ्यायची नाही, परंतु घेणार बाजार बाणा चालू आहे.
बरोबर. हां,
1100 रुपयाचे, 11,000 का 1100 रुपयाचे
11,500 मध्ये 1 एकर.
एक एकर नाही का? त्याच्यामध्ये काय काय एस्टिमेट आहेत भेटणार यामध्ये?
सर, याच्यामध्ये तुम्हाला 1.25 फूट, 1.5 फूट किंवा 2 फुटाची नळी, बरोबर. एका एकराला लागणारी 3000 मीटर नळी, 4 फुटाच्या सरीला तेवढी नळी पुरते.
4 फुटाचे.
त्याच्यासोबत हा पाईप येईल 200 फुटाचा, म्हणजे सबलाईनचं काम संपलं.
अच्छा, बरोबर.
पाईपाला छिद्र पाडायचं ड्रिल येईल, ग्रोमेट येईल, टेकअप येईल, जॉईनर येईल, एंडकॅप येईल, फ्लशवॉल येईल आणि प्लॅस्टिक लोखंडी फिल्टर येईल 11,800 रुपये 500 रुपयात.
फ्लॅशवाले.
समजा तुम्हाला प्लॅस्टिक ISI filter घ्यायचं आहे तर तुम्ही 300 रुपये वाढतील, ते भेटेल. तुम्ही आता जसं सेमी ऑटोमॅटिक स्क्रीन फिल्टर घेतलं ते पण त्यात तुम्ही वाढवू शकतात. आम्ही पहिल्या फिल्टरचे पैसे वजा करू आणि हे फिल्टर तिच्यात देऊ. हा पूर्ण सेट येईल. एका एकराला लागणारी ठिबक PVC pipe सहित सर्व. कॉक येईल, कॉक पण येईल एक बंद चालू करायचा.
ठीक.
धन्यवाद.